वाचलं तर वाचाल कारण नेहमीच संकटातून वाचवतं आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तक, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी.
नमस्कार. वाचाल तर वाचाल या पॉडकास्टमध्ये पुन्हा तुमचं एकदा अ, स्वागत आहे. मागच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण Easy Guide to Relationship Building या पुस्तकाबद्दल आपण रेखा मॅडमकडून अ, माहिती घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्याचा पुढचा भाग आपण अ, आता अ, करत आहोत.
येस, नमस्कार.
नमस्कार रेखा मॅडम, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं वाचाल तर वाचालमध्ये.
Thank you.
तर आज आपण अ, कुठला टॉपिक घेत आहोत?
आज आपण पहिल्यांदा बघणार आहोत की मी म्हटलं तसं मागच्या वेळेला नात्यांची सुरुवात ही पहिलं म्हणजे स्वतःपासून होते आणि त्याच्याच बरोबर आपली क्लोज ब्लड रिलेशन्स, रक्ताची नाती
हां. हां. हो. हं. हां. हां.
ही म्हणजे आपल्या घरातली नाती,
हो. अगदी.
ही सर्वात प्रथम.
हं.
तर तिथपासून आपण सुरुवात करतोय आज.
हं, हं.
आणि आपण अर्थात वेगळी वेगळी नाती पाहिलेली आहेत.
हां.
Yes, I would also tell you one thing की मुळात नात्यांचे वेगळे वेगळे पैलू काय असतात हा या पुस्तकातला दुसरा चॅप्टर आहे, पण त्याबद्दल आपण एंडला डिस्कस करणार आहोत, कारण आपल्याला आधी वेगळी वेगळी नाती ओळखून घेऊया.
हं. हां. अच्छा. हं. ओके, ओके. हो. तर मग आधी अ, तुम्ही आम्हाला सांगाल का, की ह्यामध्ये जो टॉपिक आहे त्याच्यात लिहिलेलं असतं नातं स्वतःशी.
हो,
तर स्वतःशी नातं असणं म्हणजे नक्की काय असतं?
okay, yeah, I would ask you one thing की मी बऱ्याच वेळेला लोक म्हणतात की मी एकटी आहे, I am alone,
हं. हां. अच्छा. हो.
I am alone.
हां.
आता मी एकटी आहे किंवा मी एकटा आहे ह्याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला
हां. हां, हां. हं, हं.
अशी थोडी निगेटिव्ह भावना दिसते ना, काहीतरी नाहीये, बाजूबाजूला कोणी नाहीये.
हां. हो. हां. म्हणजे ती व्यक्ती बिचारी म्हणून आपण त्या व्यक्तीकडे अ
पण हा एक्झॅक्टली, पण त्याच्याबरोबर एक नेहमी आणखीन ऐकतो आपण, number one is always alone.
हं, हं. अच्छा. येस.
Correct?
ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे नाण्याची दुसरी बाजू बघितली तर आपण ही बाजू पॉ positive आहे.
Number one is always alone. Number वनच्या बरोबर दुसरा नंबर वन कधीच नसतो,
नाही. हो.
बरोबर?
हो, अगदी.
आणि म्हणून आणखीन एक टिपिकल हिंदी फिल्म मधला डायलॉग
अच्छा.
काय, कोण काय सुअर म्हणा, गिदड म्हणा, अशा सगळ्या प्राण्यांबद्दल वो तो झुंड में आते हैं, शेर हमेशा अकेला आता है.
हां. शेर हमेशा अकेला आता है.
<laughs>
खूप पॉप्युलर डाय डायलॉग आहे तो.
टिपिकल डायलॉग आहे, राईट?
<chuckles> हो, अगदी, अगदी.
पण म्हणजे याचा अर्थ एकटेपण हे बिचारेपण नसतं.
नसतं.
पण ते केव्हा नसतं? जेव्हा माणूस स्वतः बरोबर नातं बांधतो.
अच्छा. ओके.
माणूस एकटा आहे म्हणजे माझ्या बरोबर कोणी नाहीये, मी एकटा, मी गरीब बिचारा, माझ्या बरोबर कोण नाही, काय करू मी, असं जेव्हा होतं ना
अच्छा.
त्यावेळेला तो नंबर वनला कधीच पोचत नाही, तो रसातळाला जातो.
बस.
पण तोच ज्या वेळेला माणूस स्वतः बरोबर राहायला शिकतो, स्वतः बरोबर संवाद करायला शिकतो, स्वतःला ओळखायला शिकतो, त्यावेळेला त्याला स्वतःची सोबत असते.
हां. हां. अच्छा. हो. ही खूप मोठी गोष्ट आहे. ही खूप मोठी गोष्ट.
आणि जेव्हा माणसाला स्वतःची सोबत मिळते ना
हं.
त्यावेळेला त्या माणसाला कुणीच थांबवू शकत नाही.
हं. अच्छा.
माणूस खऱ्या अर्थाने अनस्टॉपेबल होतो.
अनस्टॉपेबल बनतो. हो.
कारण वाटेल ते संकट येऊ दे, त्याच्या बरोबर कोण आहे तर तो आहे,
अच्छा.
इतर कोण असो नसो, तो त्याच्या स्वतः बरोबर आहे.
आहे. पण सर्वसामान्य माणसांना स्वतःबरोबर रिलेशन मेंटेन करणं हे जमत नाही किंवा
हो हो हो
तर त्याबाबत आपण काय सांगू शकाल?
ते पुस्तकात म्हणून तर मी मेन्शन केलंय की स्वतः बरोबर रिलेशन कशी बनवायची, हा फार महत्वाचा विषय आहे,
अच्छा. म्हणजे ही माहिती या सगळ्या पुस्तकात आहे.
पुस्तकामध्ये आहे.
ओके.
आणि त्याच्यानंतर येतं स्वतः बरोबरचं नातं येतं.
हो.
बरं, माणसाचं सर्वात पहिलं नातं, आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपलं सर्वात पहिलं नातं कोणाबरोबर जाणवतं, आपल्याला बांधलं जातं?
हं. हां.
आई बरोबर, वडिलांबरोबर.
आई बरोबर.
हो.
आई बरोबर पहिलं, वडिलांबरोबर सुद्धा नंतर.
नंतर.
That is the case.
हो, हो.
बरोबर? म्हणजे आई वडील, पेरेंट्स याच्या बरोबरच आपलं नातं.
आई-वडील. हो. हं.
मग त्याच्यानंतर आपल्या भावंडांबरोबरच नातं.
हो. अगदी.
म्हणजे कसं असतं ना, मी नेहमी माझ्या धाकट्या मुलाला नेहमी म्हणायची की धाकटी मुलं कायम डोक्यावर का बसलेली असतात माहितीये का?
हं. हां.
कारण धाकटे नेहमी डोक्यावर का बसतात?
हां.
कारण मोठ्याचे लाड करायला फक्त मोठी म्हणजे आई वडील आजी आजोबा एवढेच असतात.
अच्छा.
धाकट्याचे लाड करायला त्याचं मोठी भावंड पण असतात.
मोठी भावंड पण असतात.
आणि जेव्हा मोठी भावंड पण धाकट्यांचे लाड करतात त्यावेळेला धाकटी शेंडेफळं डोक्यावर मिरे वाटतात सगळ्यांच्या.
हां. हं. <chuckles> हो, हे बऱ्याच नेहमीच आपण बघत असतो.
मिरे वाटतात म्हणजे चांगल्या अर्थाने, चांगल्या अर्थाने <laughs> सगळ्यांची लाडूबा असतात.
हो, हो. अगदी. हो.
बरोबर?
घरातले लाडके असतात. हो.
एक्झॅक्टली. तर हे सगळं भावंडांबरोबरच नातं घट्ट, पण हीच लहानपणी एकमेकांशिवाय पान न हलणारी भावंड मोठी झाल्यावर एकमेकांची तोंड बघेनाशी होतात हो.
हं. हो.
हे का? कारण ती नाती नीट मेंटेन होत नाही.
अच्छा.
ती कशी मेंटेन केली पाहिजेत म्हणजे ती तो नात्यातला गोडवा केस पांढरे झाले तरी टिकेल, हे आपण इथे मेन्शन करतो, आवश्यक आहे.
हो. ही खूप महत् हो, हे महत्वाचं आहे. हां, महत्वाचं.
आई वडील आई वडील मुलांना लहानाचं मोठं करतात.
हं.
पुष्कळ वेळेला मी ऐकलेलं आहे, आई वडील मुलांना लहानाचं मोठं करतात, पण ज्या वेळेला आई वडील म्हातारे होतात ना तेव्हा मुलं त्यांना वृद्धाश्रमात टाकून देतात.
हं. हो. हल्ली तसं चाललं आहे.
पण मुलं वृद्धाश्रमात टाकून देतात हा जो विचार आहे,
हं. हं.
हा विचार कसा कसा घेतला जातो याच्यावर अवलंबून आहे.
हं.
You know why? एक साधा प्रश्न येतो, ज्या वेळेला माणसाचं वय होतं, माणूस एकटा नाही राहू शकत, पण त्याला कंपॅनियन्स लागतात.
हं. हं. हां.
त्यावेळेला त्याच्या घरातली त्याची मुलं, नातवंड ही सगळी मोठी होऊन आपापल्या कामात असतात, ती ह्या म्हाताऱ्या लोकांना वेळ नाही देऊ शकत आहेत.
हं, हं. नाही देऊ शकत.
मग म्हाताऱ्या माणसांना जर का त्यांच्या एज ग्रुप मधल्या त्यांच्या विचाराच्या अशा इतर म्हाताऱ्या माणसांची कंपनी मिळून त्यांना धमाल करता आली तर काय बिघडलं?
हां. हां. हो.
ही पॉझिटिव्ह साइड असू शकते ह्या गोष्टीची.
करेक्ट आहे का नाही?
पण हे सगळ्या लोकांना ते झेपत नाही ना ह्या गोष्टी ह्या विचाराने अ, हां, बोलायला.
कळत नाही, कळत नाही त्यांना. पण हा पॉइंट आहे की नाही
हो, हा पॉइंट खूप अ, चांगला पॉइंट आहे, की
की सगळे म्हातारी माणसं जर का एकत्र आली आणि एकमेकांशी गमती जमती शेअर करायला लागली,
हो. आणि मेन म्हणजे त्या माणसांना पण वेळ द्यायला त्यांच्याकडे वेळ असतो. तसं घरातल्या
एकमेकांनाच वेळ देणार आहेत ते,
हो.
त्याच्यामुळे त्यांना धमाल. मग तुम्ही गेम खेळू शकता, टाइमपास करू शकता, गप्पा मारू शकता, काही पण करू शकता.
हो. अगदी, अगदी.
त्यांच्याकरता जर अशा पद्धतीत विचार करणारी मंडळी असतील तर वृद्धाश्रम can be a picnic spot
हां. हो. होऊ शकतो.
for all old people.
हो, होऊ शकतो.
फक्त त्यांना त्या पद्धतीत विचार करता आला पाहिजे, जो दुर्दैवाने बऱ्याच लोकांना येतो.
हो. नाही.
Right?
नाही. हो.
So apart from that, पेरेंट्सशी नातं कसं असावं, मुलांशी कसं असावं, भावंडांशी कसं असावं, ग्रँड पेरेंट्सशी कसं असावं, ग्रँड चिल्ड्रनशी कसं असावं, ही सग
हो. आणि ह्याच्यात एक असं असतं, की अ, मुलांशी जे भावनिक अ, नातं असतं, तर ती अटॅचमेंट त्यांना अ, तिथून बाहेर पडायला कुठेतरी अ
भावनिक नातं असतं म्हणजे नक्की काय असतं?
म्हणजे मुलांबद्दल जी ओढ असते, मी लहानाचं मोठं केलं.
असावी ना. येस, एक्झॅक्टली केलं.
हां.
मी एक प्रश्न विचार, मुलांना लहानाचं मोठं केलं, परफेक्ट.
हो.
मुलाला पक्षाला पंख दिले, पक्षिणीनी पक्षाला आपल्या पिल्लाला पंख दिले,
हो.
पिल्लू उडालं,
हं.
ते उडायला शिकलं, मोठं झाल्यावर त्या पिल्लाने स्वतःच घरटं बनवलं,
हं.
तर पक्षिणीला वाईट वाटतं का?
नाही, नाही.
आपण म्हणतो तिची तेवढी सेन्सिटिव्हिटी नसते. I am sorry, कारण पक्षिणी ही प्रॅक्टिकल असते.
हो.
आपण नको तिथे अडकतो. आपण आपल्या मुलांना मोठं केलं, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, निदान मी स्वतः तरी माझ्या मुलांना हे स्टेटमेंट केलेलं आहे.
हं, हं.
मुलं जेव्हा मोठी झाली, वयात आली, त्याच्यानंतर जेव्हा नातेवाईक त्यांना सांगायचे आता आईकडे बघणं ही तुमची जबाबदारी बरं का,
हां, हां. अच्छा.
त्यावेळेला मी मुलांना एकच सांगायचे, बच्चा लोक एक लक्षात घ्यायचं की तुम्हाला जो काही मी जन्म दिला तो तुमच्यावर उपकार करण्याकरता दिलेला नाहीये.
हां. हं. हं, हं. हं.
You are a result of something which we did for our pleasure. सत्य आहे. चुकीचं आहे का?
नाही.
सत्य आहे.
हो.
मग हे स्पष्ट सत्य जर का पेरेंट्सनी ऍक्सेप्ट केलं आणि त्याच्यानंतर मुलांना मी सांगितलं तुम्हाला जन्माला घातलं इज त्याच्यानंतर आम्ही जबाबदारीला जन्माला घातलंय, तुम्हाला उत्तम शिक्षण देणं हे माझं कर्तव्य आहे, ते मी पार पाडलंय.
हं. फार, फार. हो.
मी तुम्हाला जन्माला घातलं, त्याच्यानंतर तुम्हाला उत्तम परवरिश देणं
हं.
हे माझं कर्तव्य होतं, ते मी पार पाडले.
फार.
I have done my duty. पण याचा अर्थ असा होत नाही की मी तुमच्यावर काही उपकार केलेत. Sorry,
हं.
if you want to look after me in my old age, that will be your choice, not your responsibility.
हं. हं. हो. पण
तुमच्या चॉईसने तुम्ही माझ्याकडे पाहिलं, आनंदाची गोष्ट आहे, पण पाहावत ही अपेक्षा नाही.
नाही.
ही ॲटिट्यूड ठेवल्यानंतर काय होतं?
हो. मुलांना ते बर्डन वाटणार नाही आणि मुलं तुमचा पण स्वतःचा एक सेल्फ रिस्पेक्ट राहून तुम्ही तुमचं आयुष्य आनंदाने जगू शकाल.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. मग असं म्हटल्यावर
हां.
ही ॲटिट्यूड जर नव्याण्णव टक्के पेरेंट्सनी ठेवली
हं.
तर आई वडील मुलं
हं.
यांच्यामध्ये जी गॅप होते ती होऊ शकते का?
नाही, नाही.
सासू सून यांच्यात गॅप होते ती होऊ शकते का?
ते नाही.
कारण
कारण आपसुकच अ, समजूतदारपणा निर्माण होतो दोन नात्यांमध्ये.
एक्झॅक्टली
तर मग कोणी कोणावर बर्डन ठेवत नाही आणि सामंजस्यानेच ते नातं पुढे जातं.
ऍक्च्युली. आणि या पद्धतीमध्ये जेव्हा नाती बांधली जातात, हे करताना नात्यात आपल्या या पुस्तकात या चॅप्टरमध्ये मी एक मेन्शन केले, स्टम्बलिंग ब्लॉक्स काय येतात आणि ते स्टम्बलिंग ब्लॉक्स कसे हँडल करायचे या पण टिप्स ह्याच्यात दिले.
हां. हां. अच्छा.
म्हणजे प्रत्येक नात्याला फ्रेश ठेवण्याकरता काय केलं पाहिजे असे बुलेट पॉइंट्स दिलेले,
हां. अच्छा. ओके.
जे फॉलो झाले मला वाटतं क्लोज नाती, ब्लड रिलेशन उत्तम राहतील.
हं.
आजी आजोबा नातवंडांना बिघडवतात.
हो. हा एक खूप मोठा आई-वडिलांचा आई-वडिलांपेक्षा आईचा जास्त मोठा अ, प्रश्न असतो. आजी-आजोबा बिघडवतात.
एक्झॅक्टली, राईट.
हो.
पण आजी आजोबा आणि नातवंड ह्यांचं जे काही नातं असतं ते इतकं गोड नातं असतं
हं. हं.
की त्याच्यामध्ये आई वडिलांना कधी कधी ना आपण मध्ये आलोय असं वाटतं.
अच्छा.
पण तसं पाहिलं ना,
हां.
जे समजूतदार आई वडील असतात ना ते काय करतात माहितीये?
हां.
मी बऱ्याच वेळेला नोटीस केलंय, एका मुलाला त्याच्या वडिलांना काहीतरी सांगायचं होतं,
हं. हां, हां, हां.
त्याला माहिती होतं की माझा बापूस माझं काय ऐकणार नाही, ह्याने काय करावं, यांनी स्वतःच्या मुलाला बोलावलं, अरे तुझ्या आजोबांना ना जाऊन सांग हे असं केल्याने छान होईल.
<chuckles> अच्छा. हां. हां. अच्छा.
<laughs> मुलगा म्हणे कशा करता बाबा?
अच्छा.
हे बघ तुला मी ऑनेस्टली सांगतो, मी माझ्या वडिलांना सांगू शकतो, पण माझे वडील काही माझं ऐकणार नाहीत, माझेच वडील आहेत, मी तुझं ऐकतो का?
हां. <laughs>
नाही.
<chuckles>
मग माझे वडील माझं कसं ऐकतील?
म्हणून तू जाऊन सांग.
पण तू आणि तुझे आजोबा यांचं इतकं मस्त घट्ट नातं आहे, त्याच्यामुळे जर का तुला वाटलं
बरोबर. हां.
की मी जे सांगतोय ते बरोबर आहे, तुझ्या आजोबा करता चांगली गोष्ट आहे, तू जाऊन सांग तुझ्या आजोबाला.
हां, हां, हां. <chuckles>
<laughs> त्या नातवाने सांगितल्यावर मग आजोबांनी ती गोष्ट बरोबर केली.
अच्छा. हो, हो.
<laughs>
हो, ते एक नातं त्यांचं घनिष्ठ असतं, की आजी-आजोबा आणि नातवंडांचं.
अगदी. आणि हा बाप इतका शहाणा होता ना की नंतर त्याला एकदा मुलगा कॉलेजमध्ये जायला लागल्यानंतर मुलाला कंट्रोलमध्ये ठेवण्याकरता त्याला काही शिस्त लावण्याचे पॉइंट सांगायचे होते.
हां. हां. हां, हां, हां. अच्छा.
ह्या मुलाने स्वतःच्या वडिलांना नाव सांगितलं की बाबा
<chuckles> अच्छा, मी सांगितलं तर ऐकणार नाही. हो.
तुमचं नातू आणि तुमचं नातं छान आहे की नाही, मग मी जर का त्याला सांगितलं तर तो माझा ऐकणार नाहीये, तुम्ही सांगितलं तर ऐकेल.
छान आहे. हं, हं.
बघा तुम्ही, आजोबांनी नातवाला सांगितलं बरोबर नाता.
बरोबर. <chuckles> बरोबर ऐकला नातवंडाने. पण ही ट्रिक आहे. म्हणजे कोणाला कसं किती वापरायचं हे आपल्याला यायला पाहिजे. तर ते नातं अ, खूप सुंदर
प्रेमाने वापरायची आणि प्रेमाने नाती टिकवायची आणि वाढवायची, फुलवायची.
टिकवायची. हो, हो, हो.
तर ही क्लोज ब्लड रिलेशन याच्याबद्दल आज बोलू.
ठीक आहे. हो, हो. हो.
आता पुढच्या टाईपच्या नात्यांबद्दल पुढच्या वेळेला बोलूया.
आपण पुढच्या एपिसोडमध्ये बोलत आहोत. तर आत्तापुरते आपण इथेच थांबूया.
येस.
पुन्हा आपण अ, ईझी गाईड टू रिलेशनशिपचा दुसरा एक चॅप्टर घेऊन येत आहोत पुढच्या भागात. Thank you.
भूकिलो कर नेहमीच संकटातून वाचवतो आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तक, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी येऊन देऊ यशाची धुंदी. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी येऊन देऊ यशाची धुंदी.